अंतरीची पीडा इजू दे रे, इजू दे रे देवा, इजू दे, सजू दे रे पाया तळी काटा, सजू दे रे.
बी
बुवा
वमळ्यावरच थांबलेत राखणीला. दोन दिवस भाऊजी होते, आज हे गेलेत.
आठवण येते का ग?
जावा तिकडच.
गाणं कुठून शिकली?
ते माझी आई म्हणायची, रुक्मिणीला किसनाने कसं पळविलं त्याची गोष्ट आहे म्हणे त्या.
आणि राधा बी आलीच आहे त्याच्यात.
आता किसना आला मग राधा आल्या वाचून राहती वय.
तेच तर, कृष्णाच्या गोष्टीत रुक्मिणी येवो ना येवो, राधा आलीच पाहिजे.
आता समजेस त्या काळ्यावाली थोडी आज इट्टल. बर ते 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 जाऊ द्या हो. मला सांगा, माझ्या पायातला काटा कुणी काढला? तुम्हीच काढला ना? तुम्ही खोटं तर नाही ना बोलत नाही? शी मला काय ते
अगं कितीदा तेच तेच सांगू, आणि मी कशाला कुठं बोलू? मला नाही वाटत ती नारळासारखी. तुम्हाला वाटत असेल तर वाटो. हो, तुम्ही म्हणता तसं. बुवांना पण ती अशी फटकळ बोलून जाते, मग तिला तिची चूक उमगते. अहो बुवा तिचा नवरा आहे, मी कोण आहे तिची? चला.
लखुबाई, ओ लखुबाई, ओ लखुबाई, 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 अहो आमचे हे तुम्हाला रखमाई म्हणले, आई म्हणले, ओ आई म्हणले.
हरीचे ऊट मोठे, आल्या गेल्या चढती वाटे.
बहु खेचरीच रान बघ वेड होय मन, बहु खेचरीच रान बघ वेड होय मन, बघ वेड होय मन.
पंढरीचे हो, नका जाऊ कोणी तिथं, नका जाऊ कोणी तिथं, जे गेले नाही आले, जे गेले नाही आले, परतोनी नाही आले, परतोनी नाही आले, परतोनी.
ओ पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे.
रुसायचं काम रखमाईचं. देवी आहे ना ती, आपण कुठं देव देव आणि म्या रुसून कुठं जाऊ? म्या गेले तर यांचं काय? म्या असताना निदान बळे बळे दोन घास खात्यात तरी हो, नसलं तर समजत. त्यांच्या देवाला शिव्या शाप घालत घालत कवईना, पण तिने त्रिकाळ मी बी त्याचंच नाव घेते की. चल भंडारा डोंगरावर, पाय तुझा तुकोबा, पाय कसा भंडारा डोंगरावर जाऊन तुझं नाव घेत बसलाय त्यो. पाय तुझा तुकोबा, तुझा तुकोबा.
ये गा ये गा विठ्ठला, प्राण हा फुटला आळंदीचा, प्राण हा.
धन्यवाद. साथीदारांची ओळख करून देतो. साथीला होते हार्मोनियम
सागर गिजरे,
तबला
तेजस पाटकर,
पखावज,
शशांक हडकर,
साईड रिदम
ऋषिकेश मोहिते,
प्रकाश,
विरेश लोलम,
ध्वनी.
अक्षय गायकवाड आणि दिगंबर काळे. लखुबाई आणि रखुमाई, मानसी जोशी वायकुळ.
धन्यवाद. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आम्ही जी गाणी सादर करत असतो ती रेकॉर्डेड आहेत का किंवा आतून कोणीतरी गात आहे का, तर ती सगळी गाणी आम्ही इथे लाईव्ह सादर करत असतो.
आणि तुमचा विश्वास बसावा म्हणून दोन ओळी सादरही करतो.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडती वाटे.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडती वाटे.
हो हो पंढरीचे आल्या गेल्या आल्या गेल्या आल्या गेल्या झडती वाटे.
भूत मोठे झडती वाटे, झडती वाटे, धन्यवाद.